राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी बिनविरोध निवड. मविआकडून एकाही उमेदवाराचा अर्ज नाही. देवेंद्र फडणवीस यांनी मानले विरोधकांचे आभार. 13 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता. राजभवनामध्ये नव्या मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याचीही माहिती. लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांच्या अर्जांच्या छाननीचा कोणताही निर्णय झालेला नाही. बजेटपर्यंत लाभ मिळतच राहणार, अदिती तटकरे यांचा दावा. योजनेमध्ये कोणताही बदल होणार नसल्याचीही माहिती. बेळगाव आणि कारवार केंद्रशासित प्रदेश करण्याचा ठराव आणून मराठी माणसाला सरकारनं न्याय द्यावा, आदित्य ठाकरे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. महाराष्ट्र एकीकरण समितीचं बेळगावमध्ये महाअधिवेशन. बेळगाव सीमेवर शिवसैनिकांना ताब्यात घेतलं. एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची धरपकड. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत उद्या मारकडवाडीच्या दौऱ्यावर. दोघांचीही जाहीर सभा होणार. नाना पटोले सुद्धा उद्याच मारकडवाडी दौऱ्यावर. मारकडवाडीवरून राजकारण आणखी तापलं. भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण. पहाटेच्या वेळी व्यायामासाठी निघालेल्या सतीश वाघ यांचं अपहरण. हडपसर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल, चौकशी सुरू. रक्तवाढी संदर्भातल्या गोळ्या दिल्यानंतर 25हून अधिक मुलांना उलट्यांचा त्रास. Dharashiv च्या उमरग्यामधील गांधी विद्या शाळेमधील धक्कादायक प्रकार. मुलांवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू.